नेमक्या आठवणी आहेत?
दादाने कामाला लावले, सहकार्य करायचे.
त्यांच्यावर गुन्हे दाखल करायला लावले. माझ्या माझ्या संकट मी आत्महत्या करायला चाललो होतो.
एक दादा माझ्यासाठी दैव होता.
संपूर्ण महाराष्ट्राला एक हादरवून सोडणारी घटना त्या ठिकाणी घडलेली आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि Baramati चे नेते अजित पवार आज यांचा विमान अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे. तर या ठिकाणी एक कुटुंब जे आहे ते घायमोकून रडताना आपल्याला दिसतंय. नेमकं त्यांच्या काय भावना आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल दादा, आपण खूप घायमोकून रडताय,
आमचा फक्त गेला आधार गेला, आमचा सगळ्या गोष्टीचा आधार गेला, आमचा देव गेला.
काय पण नेमकं म्हणजे नेम
काय गरीबाचं कुठलं काम असेल ते झटकेपट शब्द दिलेला पाळला. एक होत असेल तर करायला सांगणार, नसेल तर नाही, नाही म्हणलं की नाही. दादानी दिलेले वाज गाय गरीबाचा आधार दादा.
गरीबांचा आधार होता. आम्हाला आधार होता, आम्हाला कोणाचा
काय आपल्या काय आठवणी आहेत दादांसोबतच्या?
माझ्या आठवणी आहे एक तर माझ्यावरती लय मोठा अन्याय झाला होता.
दादा नव्हता, आम्हाला फक्त दादा.
माझ्या समाजाने मला जात बहिष्कार केला होता. दादानी झिरो मिनिटामध्ये त्यांच्यावर गुन्हे दाखल करायला लावले. माझ्या माझ्या संकट मी आत्महत्या करायला चाललो होतो. दादानी मला म्हणला झापडीत पाडीन, आत्महत्या करतो का रे, जगायसाठी जीवन आहे ना तुझं.
दादाने आम्हाला लय आधार केला.
मला दादांमुळे जगतोय मी.
आमच्या दादामुळेच आम्ही जगलो.
दादा
आम्ही जीवन दादासाठी.
रडू नका मावशी, नेमक्या काय आठवणी आहेत तुम्ही बोलण्यातून व्यक्त व्हा.
काय म्हणतो आधार होता. हम्म, बोलत होतो. काय ना, आमचा दादाने सहकार्य आमच्या आधार होता आमचा दादाचा शब्दाचा.
आम्हाला दादा
काय आम्हाला गोरगरीब कुठले मोठे सगळ्यांना आम्हाला नाही
कुठलंही छोट मोठं काम असलं कुठला नेता करणार नाही, छोट मोठं काम असलं कुठला नेता लक्ष टाकणार नाही. पण आपला दादा कधी आपल्या घरातल्या हक्कासारख्या माणसासारखं मा- माणसासाठी जायचं, तिथं काम करून घ्यायचं.
आम्हाला एवढंच होता, दादांचा आधार होता आम्हाला फक्त.
आधार.
काय नव्हतं, गरिबांच्यावर लक्ष लय होतं दादाचं.
ती आठवण येते आम्हाला. बाकी.
खर तर हे कुटुंब घायमोकून रडताना त्या ठिकाणी दिसतंय. अजित पवारांनी त्यांना संकटकाळी मदत केली असं त्या ठिकाणी सांगताना दिसत. आपल्यासोबत एक काका देखील आहेत, त्यांनी त्यांच्या गाडीवरती अजित पवारांचा फोटो त्या ठिकाणी लावलेला आहे. काय सांगाल काका,
दादा म्हणजे एक गोरगरिबांचे दैवत होतं आणि गोरगरिबांना आधार होता. आणि दादांच्या आवाजात मी नेहमी भाषण करायचो. अं, रामदास आठवले दादा एखादी जागरण गोंधळाच्या कार्यक्रमात गेलो की दादा मला लोक बोलायला लावायचे की तुम्ही तुमच्या भाषेत नका बोलू, दादाच्या आवाजात बोला. ते दादा हे आमच्यासाठी दैवत होते. दादा म्हणजे गोरगरिबाचा आधार होता. आज हे तुम्ही पाहता परका की इथं सरकारी हॉस्पिटल कितीतरी गोरगरीब लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांना याच्या सुविधा मिळतात.
आपल्या काय नेमक्या आठवणी आहेत दादांसोबत?
दादांच्या आठवणी असे की मला एकदा असं घरकुल बांधलं ते घरकुलचे पैसे नाही दिले. म्हणले काय तुझी अवस्था केली, किती पैसे दिले नाही? तर म्हणले दादा एवढे एवढे दिले, मी द्यायला होतो. आणि आमची मंडळी दूध संघात कामाला लावली आणि मी दादापर्यंत गेलो तर दादांचे म्हणजे तुमच्यासारखे लोक म्हणायचे की तुम्ही दादांसारखं बोला, दादा कसे बोलतात, दादांची बोलण्याची शैली कशी, असं बोलायचं. मग लोकांना आवड वाटायची. मी अक्षरशः एखादा जागरण गोंधळाचा कार्यक्रम जरी असला तरी मी दादांच्या आवाजात बोलायचो.
आता काय नेमक्या भावना आहेत आपल्या?
काय आमचा एक आधार गेला, पण आमच्यातला दादा आहे, दादा आहे.
काय सांगताय मावशी, कधी तुम्हाला ही घटना कळली आणि नेमकी त्यावेळेस काय भावना होत्या?
सकाळची घटना कळली. सकाळी दुटीवर गेलेली मी. दुटीवरनं मग ते कळलं की लगेच मग आले मी. झाडलोट करीत होते. झाडलोट करता करताच खराटा जाग्यावर ठा टाकला आणि इकडं घरी निघून आले. घरनी मग इकडं निघून आले मेडिकल कॉलेजला दादाचं कळल्यावरनं. मग आल्यावर मग तिथनं मग इकडं आलो निघून.
कधी तुमचं आणि दादांचं बोलणं झालं होतं का?
हो, झालेलं की दादाचं.
काय नेमक्या आठवणी आहेत?
दादाने कामाला लावले, सहकार्य करायचे.
दादा आमच्या घरी आले.
कामाला लावलं तर त्यांच्या गळ्यात मी अशी ऑर्डर माझी दिली उनशी. मग मी व- हार घेऊन गेले त्यांच्या गळ्यात घालायला. मग हार घालून घेतला. बोलणं आमचं व्हायचं सारखं. सुईक बंगल्यावर आम्ही जायचो दादांचे भेटायला, गाठ घ्यायला. दादा भेटायचे आम्हाला, म्हणून ते काम आमचे करायचे. काय अडचणी येऊ दिल्या नाही. त्यांच्या जीवावर आम्हाला काय लागलं नाही, वाटलं नाही.
मदत केली, मुलांच्या शिक्षणासाठी मदत केली.
काय म्हणताय?
मुलगा माझा विद्या प्रतिष्ठानला होता, तर त्याची फी देखील दादानी भरायला लावली.
हा, चौदावी झाली.
एका मास्तरला बोलले, म्हणले वा ते फी भरा. दादा म्हणलं माझ्या मुलाने ऍडमिशन घेतलं, ठीक आहे म्हणले. एका सराला बोलू म्हणले त्यांना थोडं सहकार्य करा. ऑपरेशन होतं माझं, ते देखील दादांनी चेअरमन पाठवून माझं ते ऑपरेशनचे पैसे भरायला लावले.
त्याची आठवणी आम्हाला येते.
आणि दादा म्हणजे आमच्यासाठी देव. मी तुळजापूरला गेलो, दादांचे दादा स्वच्छता मंत्री होते, दादा उपमुख्यमंत्री झाले. तुळजापूरहून ज्योत आणली मी हात फोटो गाडी लावून, आणि मला एका शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी गाडीला पेट्रोल भरलं. तिथपर्यंत गेलो. तिथं तुळजापूर झाल्यानंतर शिर्डी, शिर्डीला देखील मी पाययात्रा केली दादांसाठी. की दादा हे आमच्यासाठी देव होते. मला एखादं कोणी बोललं की मी म्हणायचं मी दादांना बोललो. मग लोकांना आवड वाटायची की बघा या आपण असून दादासारखं बोलतो, पण दादापर्यंत बोलतो. एक दादा माझ्यासाठी देव होता.
खर तर या कुटुंबासाठी अजित पवार हे देवच होते. या कुटुंबाचा मोठा कणा हे अजित पवार असल्याचं ते सांगत आहेत. अजित पवारांनी त्यांना वेळोवेळी अडीअडचणीमध्ये मदत केलेली आहे, परंतु आता महाराष्ट्राचा दादा त्या ठिकाणी हरपलेला आहे. कॅमेरा पर्सन सह मी अनिकेत कांबळे, Nav Maharashtranews, Baramati.